संपूर्ण हरिपाठ मराठी अर्थासह भाग तिसरा. आतापर्यंतच्या भाग 1 व भाग 2 यामध्ये आपण एकूण 8 अभंग बघितले. आज आपण त्या पुढील अभंग बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. अभंग क्रमांक 9. विष्णुविणे जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेणे अद्वय वाटा, रामकृष्णी पैठा कैसा होय. द्वैताची झाडणी गुरुविण ज्ञान, त्या कैचे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे. श्रीराम आणि श्रीकृष्ण म्हणजे श्री विष्णूंचे अवतार आणि त्यांचं मनापासून स्मरण हे करायलाच हवं. कितीही एखाद्याला ज्ञान आहे, पण जर त्याला खरी भक्ती म्हणजे काय हे माहीत नाहीये, नामस्मरणाचं महत्त्व माहीत नाहीये, तर त्याचं ज्ञान व्यर्थ आहे असं म्हटलंय. तसंच ज्याचं मन श्रीराम आणि श्रीकृष्णांच्या चरणी लागलेलं नाही त्यांना खरे भगवत भक्त म्हणता येणार नाही. म्हणजेच त्यांना अद्वैताचं ज्ञान नाहीये. केवळ वरवरची भक्ती करून काहीच साध्य होत नाही. भक्ती ही हृदयातून यावी लागते. उपजोनी करंटा असा एक शब्द आलाय, म्हणजेच वेडसर किंवा अज्ञानी व्यक्ती ज्यांना आपण म्हणू शकतो, ज्या व्यक्तीला अद्वैताचा मार्ग समजत नाही. आता तो रामकृष्ण यांच्या भक्तीत कसा स्थिर राहील? म्हणजेच जो खऱ्या अर्थाने आध्यात्मिक ज्ञानाने संपन्न नाहीये त्याला भगवंताची खरी ओळख पटणारच नाही आणि तो त्यांच्या प्रेमातही टिकू शकणार नाही. जोपर्यंत गुरूंचं मार्गदर्शन मिळत नाही तोपर्यंत द्वैत नष्ट होत नाही. आता मला जितकं माहिती आहे त्यानुसार थोडक्यात देव आणि मानव वेगळे आहेत असं मानणं म्हणजे द्वैत आणि मानवाला देवाचा अंश मानणं म्हणजे अद्वैत. गुरुशिवाय ज्ञानाचा मार्ग मिळत नाही. अशा परिस्थितीत जर कोणी नामस्मरण करत असेल पण त्याच्या मनात अजूनही द्वैताची भावना असेल तर त्याचं कीर्तन किंवा भगवंताच्या नामाचा जप कितपत प्रभावी ठरेल? म्हणजेच नामस्मरण करताना अद्वैताची अनुभूती आणि गुरुची कृपा आवश्यक आहे. म्हणून माऊली म्हणतात की भगवंताचं सगुण रूप ध्यायल्यानेच खरं ध्यान साध्य होतं. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे. नामस्मरण करणं हे केवळ शब्दांनी नाही तर अंतःकरणाने असावं, भावपूर्ण असावं. बाहेरच्या प्रपंचात जर गढून गेला असाल तर उपयोग नाहीये. अद्वैत अवस्थेत साधकाचं चित्त एकाग्र झालं पाहिजे आणि जेव्हा ही अवस्था साधक समजून घेतो, परमेश्वराचं अखंड भक्तीने मनापासून नामस्मरण करतो, तेव्हा प्रपंचाबद्दलच्या गोष्टी बोलण्याचीच इच्छा त्याची होत नाही. सांसारिक मायेबद्दल बोलत बसण्याऐवजी तो मौन धारण करतो. सारांश काय अभंगाचा, तर भगवंताचं नाव घेत राहणं आणि त्याच्या रूपात तन्मय होणं हेच खरं साधन आहे.
पुढचा अभंग. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविण धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नामजपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. कोणी जर त्रिवेणी संगम किंवा विविध तीर्थक्षेत्री सतत भ्रमण करत असेल, पण जर त्याचं चित्त भगवंताच्या नामात नसेल, नामस्मरणात नसेल, तर त्याचं तीर्थयात्रा करणं निष्फळ आहे असं म्हटलंय. नामासी विन्मुख तो नर पापिया, जो नामस्मरण करत नाही तो पापी मानावा. आणि जर असं पाप कोणी करत असेल तर त्याला हरीशिवाय दुसरं कोण वाचवणार? हरिविण धावया न पावे कोणी, म्हणजे हरीशिवाय, भगवंताशिवाय कोणीही त्याचा उद्धार करू शकत नाही. तीर्थक्षेत्री सतत भ्रमण यापेक्षा अंतःकरणातील भक्ती आणि नामस्मरणाचं महत्त्व जास्त आहे असं सांगितलंय. बघा, हे खूप गरजेचं आहे ऐकणं. वाल्मिकी ऋषींनी सुद्धा सांगितलंय की नामाने तिन्ही लोकांचा उद्धार होतो. म्हणूनच माऊली म्हणताय की त्या हरीचं नेहमी सतत नामजप करा. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. माऊली पुन्हा पुन्हा सांगताय हरीचं नामस्मरण हेच खरं साधन आहे. जो हे नामस्मरण करतो त्याचा संपूर्ण वंश आणि परंपरा शुद्ध होते. याचा अर्थ असा आहे की भगवंताच्या नामाने आपलाच नाही तर संपूर्ण वंशाचा उद्धार होतो. पुढचा अभंग. हरिउच्चारणी अनंत पापराशी, जातील लयासी क्षण मात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र पै अगाध, पळे भूतबाधा भय याचे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करावे अर्थ उपनिषदा. भगवंताचं नाव घेताच असंख्य पापांचा नाश होतो. भगवंताच्या नामाने क्षणात ते लयाला जातात. तृण अग्नी मेळे समरस झाले. जसे लहानसे गवत जळत्या आगीत टाकले की ते क्षणात भस्म होते, तसेच भगवंताचं नाव जर आपण घेत असू तर आपली सर्व पापं आणि विकार जळून नष्ट होतात. या उपमेतून संत ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलंय की भगवंताचं नाव घेतल्याने आपलं मन पवित्र होतं, आपल्यातील दोष नाहीसे होतात. हरी उच्चारण मंत्र पै अगाध, पळे भूतबाधा भय याचे. भगवंताच्या नामाचा महिमा अगाध आहे, त्यांचा प्रभाव अत्यंत महान आहे. या नामाच्या प्रभावाने भय, दुःख, संकट, अपाय किंवा वाईट प्रवृत्ती ज्या असतील त्यांचा नाश होतो. म्हणजेच भगवंताच्या नामात अशी अद्भुत शक्ती आहे की जी कोणत्याही प्रकारच्या संकटांवर विजय मिळवून देते. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करावे अर्थ उपनिषदा. काय म्हणताय माऊली? माऊली म्हणताय माझा हरी सर्व समर्थ आहे. त्याला समजून घेण्यासाठी मोठमोठ्या उपनिषदांमधल्या कुठल्याही कठीण तत्त्वज्ञानाची म्हणजे ते तत्त्वज्ञान आपल्याला समजायला हवं अशी काही गरज नाही आहे. केवळ त्याचं नामस्मरण केल्यानेच त्याची कृपा प्राप्त होते. पुढील अभंगाकडे वळूया.
तीर्थव्रत नेम भावे विणसिद्धी वायांची उपाधी करिसी जना, भावबळे आकळे येरवी ना कळे करतळी आवळे तैसा हरी. पारियाचा रवा घेता भूमीवरी यत्न परोपरी साधन तैसे, ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिधले संपूर्ण माझे हाती. मनात जर भाव नसेल, भगवंताप्रती श्रद्धा प्रेम नसेल आणि अशात जर कोणी तीर्थयात्रा, व्रत, नियम, उपवास करत असेल तर कधीच सिद्धी देऊ शकत नाही या गोष्टी. म्हणजेच जर हृदयात भक्ती नसेल तर देव पावणार आहे का? आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, वंदनीय संत तुकडोजी महाराज यांचं सुंदर असं भजन आहे, मनी नाही भाव आणि म्हणे देवा मला पाव, देवा अशाने भेटायचा नाही रे. अगदी खरंय, जर हृदयात भक्ती नसेल तर बाकी सगळंच व्यर्थ ठरतं. भाव बळे आकळे येरवी ना कळे. भगवंताला समजून घेण्यासाठी भावना शक्ती, श्रद्धा, प्रेम, भक्ती ह्या गोष्टी आवश्यक आहे. भावाशिवाय तो कधीच उमजत नाही. मनात जर भाव नसेल तर भगवंताला समजून घेता येत नाही. भावाच्या बळावर साधक देवाला पाहू शकतो, जाणू शकतो आणि हा भाव जर मनात नसेल तर देवाच्या प्राप्तीसाठी केलेली इतर साधनं म्हणजे पडलेल्या पाऱ्याचे कण गोळा करण्याचे व्यर्थ प्रयत्न आहेत. भगवंताची प्राप्ती ही योग्य मार्गाने आणि परिश्रमपूर्वकच करता येते. जर साधना व्यवस्थित केली नाही तर ती व्यर्थ ठरते. संत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत की माझे सद्गुरू निवृत्तीनाथ यांनी मला निर्गुण ब्रह्मज्ञान दिलंय. म्हणजेच ते म्हणताय की परब्रह्माचं निर्गुण स्वरूप कळण्याच्या पलीकडचं आहे, पण त्यांच्या सद्गुरूंनी त्या परब्रह्म निर्गुण स्वरूपाला नामरूपाने सगुण करून ते मोठ्या कृपेने त्यांच्या स्वाधीन केलंय. हे ज्ञान पूर्ण आहे आणि सर्व काही समजून घेण्यासाठी पुरेसं आहे. तर अशा प्रकारे आजच्या भागात अभंग क्रमांक 9 ते 12 आपण बघितले.
हरिपाठातील अभंगांचा अर्थ सांगण्याचा जो मी प्रयत्न करते आहे तो मी माझ्या शब्दात मला समजलेला अर्थ जो आहे तो सांगायचा हा प्रयत्न आहे. काही पुस्तकं वाचून किंवा इतर काही संदर्भ जे आहेत त्यातून मी मला समजलेला अर्थ शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे.
चॅनलवर सुरू केलेली संपूर्ण हरिपाठ मराठी अर्थासह ही नवीन सिरीज कशी वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. लवकरच सगळे अभंग मराठीत अर्थासह चॅनलवर मी पोस्ट करेल. व्हिडिओ कसा वाटला हे लाईक व कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.